मी सांगते, झालीच पाहिजे शिक्षा. परत हे असं केलंच नाही पाहिजे त्यांनी.
पोलिसाकडे काय मागणी केली?
हे चांगली शिक्षा
पोलिसाकडे काय मागणी केली?
आम्हाला हेच निर्णय.
आम्हाला हेच पाहिजे.
लवकरात लवकर आम्हाला न्याय भेटला
पाहिजे, एवढीच मागणी आमची पोलिसांना.
जुन्नर तालुक्याला विकास हवाय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे जुन्नर तालुक्याच्या विकासाचं नाव काय? अरे बाई.
आता खरं तर हा जो व्हिडिओ जे अश्लील बनवलेत ना, तो मुद्दा सांगायचा राहिला की हल्ली तंत्रज्ञान इतकं पुढं गेलंय ना का याचे मुंडे काढून त्याला बसवलं ते झालं. आणि हा प्रकार असाच झालेला आहे.
हे छोट्या मुलाला पण माहिती.
माझ्यासारख्या येडीला बी, ह्या माझ्यासारख्या येडीला बी कळते. त्याचं कारण काय आहे की आम्हाला बाबा जास्त ज्ञान नाही त्याच्यात, पण हे आता सगळं होतंय.
कमी बनवू
त्याच्यामुळे हा फेक व्हिडिओ आहे आणि ह्या फेक व्हिडिओमुळं ह्या सगळ्या महिला संतप्त झालेल्या आहेत. शरद दादांना न्याय मिळवायचा असेल तर पोलिसांना पुन्हा एकदा आवाहन करील की तुम्ही त्या सायबरमध्ये हे करून ताबडतोब त्या गुन्हेगाराला अटकच झाली पाहिजे. आणि आता जुन्नर तालुक्यामध्ये ज्यांनी ज्यांनी काय व्हायरल केलं असेल ना व्हॉट्सअपवर इकडं तिकडं, त्यांना पण ताबडतोब त्यांचे नंबर काढून त्यांना अटक झाली.
तुमचा संशय कुणावर आहे? कुणी हे केलं?
आमचा संशय कुणावर येते ना आम्ही सांगू
शकत नाही.
नाही नाही, इलेक्शनच्या तोंडावरच हे असं येतंय.
इलेक्शनच्या तोंडावर मग कोण असतील नेते मंडळी, त्यांच्या मागे त्यांचे कार्यकर्ते असतील. दादांच्या विरोधात जे आहेत ते आता दादा विकासाच्या दिशेने इलेक्शन जिंकायच्या तयारीत आहेत ना, म्हणजे दादा जिंकणारच आहेत म्हणून ते हे चाललंय.
आहे म्हणजे हे आहेत ना समजा सामान्य लोक, हे सगळे दादांच्या पाठीमागे आहेत. त्यांनी हे सगळं बघून आहे ना त्यांना असं वाटतं की आता काय म्हणजे आता हे विजय दादांचाच आहे, मग त्यांना असं वाटतं की नाही आता आपण काहीतरी दादांवर शिंतोडे उडवले पाहिजे. मग ते हे केलं की मग ते पण ते लोकांचं कसं, सामान्य लोकांचं कसं व्हायरल झालं की लगेच बघतात की मग ते म्हणतात नाही दादा असं असेल तसं असेल. म्हणजे आता आम्ही प्रचार करायला जातो, बघतो ना लोकांकडे, ते लोक असं वाटतं त्यांना मग गेलं की बघितलं का ते हेडस पेडस करतातच ना, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की आपण काहीतरी त्यांच्याविषयी हे केलं की मग दादांना पाठिंबा सोडतील लोक. पण दादांवर विश्वास आहे
पूर्णपणे, त्याच्यामुळे पाठिंबा सुटणार नाही.
बांगड्या भरा, बांगड्या भरा, दादा कसे
काय करायचं?
आणि ते जर समोर आले ना तर त्यांना आम्ही चपलांनीच आणणार, त्यांना बांगड्याच भरायला लावणार आणि चपलांनीच आणणार आहे त्यांना.
साडी घालून साडी जी महिला आहे ना तिला आमच्यापाशी आणा, आम्ही बघतो तिला काय करायचं.
बच्चा बच्चा कहता है, शरद दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी.
तिकडनं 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 या, तिकडनं.